लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की जयंतने आता ते मसाला दूध पिण्याचं नाटक केलेलं असतं. त्यानंतर जान्हवी जेव्हा रूममध्ये येते, जान्हवीला वाटतंय की जयंत झोपलेला आहे. ती हळूच येऊन पर्स घेते आणि डॉक्टरांना भेटायला निघून जाते. लगेच जयंत उठून बसतो. तो म्हणतो की जान्हवी, जयंतला फसवणं एवढं सोपं नाही आहे, तू जरा भारी तरी प्लॅन करायचा होतास. त्यानंतर जयंत म्हणतो की या सगळ्याची जान्हवी तुला शिक्षा नक्कीच मिळणार आहे. आणि आता जयंत जान्हवीचा पाठलाग करतो आहे की नेमकी जान्हवी कुठे जाते आहे. काय आता जान्हवीला हे सगळं जयंतचं कारस्थान कळेल का आणि जयंत आता जान्हवीला पुन्हा घरात घेणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे रेणुका भावनाला म्हणते की तू माझ्या सिद्धूची काळजी घेतेस आणि त्याच्यासाठी धडपडतेस, म्हणून मी तुला किचनमध्ये 15 मिनिटाचा वेळ देते, तुला जे काही बनवायचं आहे ते पटकन बनव आणि निघून जा. त्यानंतर रेणुका म्हणते की मी आजीला बोलण्यामध्ये गुंतावते, पण तू माझ्या सिद्धूला खाऊ घाल. इकडं हे सर्व नीलांबरी पाहते. त्यानंतर नीलांबरी किचनमध्ये येते आणि भावनाला मदत केल्याचं नाटक करते. भावना सिद्धूसाठी शिरा बनवत असते. शिरा बनवल्यानंतर रेणुका तिला म्हणते की जा माझ्या सिद्धूला खाऊ घाल. त्यानंतर भावना म्हणते की आई, रेणुका काकू, माझी आई म्हणते की आजारी माणसाला त्यांच्या आईने खाऊ घातलं की आजार लवकर बरा होतो, तर मला असं वाटतंय की तुम्हीच सिद्धिराजांना जाऊन खाऊ घालावं. हे ऐकल्यावर रेणुकाच्या डोळ्यातनं टपकन पाणी येतंय. ती एक घास शिऱ्याचा खाऊन बघते आणि म्हणते की खरंच खूपच भारी चव आहे या मुलीच्या हाताला. रेणुकाचं आता भावनाबद्दलचं मत हळूहळू बदलतं आहे. तिला भावनाचा प्रेमळ स्वभाव आणि खरेपणा लवकरच तिच्या डोळ्यामध्ये येणार आहे. नंतर रूममध्ये गेल्यावर रेणुका सिद्धूला प्रेमाने भरवत असते. तिथेच भावनासुद्धा असते. भावना निघून चाललेली असते, कारण की त्या आई आणि मुलाला बोलायला वेळ मिळावा. पण सिद्धू तिला थांबण्याची विनंती करतो आणि दोघांनीही मला भरवावं असा तो आग्रह करतो. इकडे आता सिंचन आणि हरीशला पुन्हा धमकी दिलेला आहे की वेगळं जर राहायचं नसेल तर तो पुन्हा मरणाचं नाटक केलं तरीसुद्धा आम्ही इथे येणार नाही. हे ऐकून लक्ष्मी आणि निवास प्रचंड हादरतात. ते म्हणतात की हरीश, तू सिंचनासाठी मरण पत्करायला तयार झाला होतास. त्यानंतर श्रीनिवास हात जोडतो आणि सिंचनाला म्हणतो की सिंचना, तू या घरातनं कृपा करून जाऊ नकोस, आम्हाला तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत. तुला घराचे दोन वेगळे भाग करायचे आहेत तर तू कर.
पण हरीशला आणि या घराला सोडून तू कुठेही जाऊ नको. आणि अशा प्रकारे सिंचना तिचा प्लॅनिंगमध्ये सक्सेस झालेली आहे. तिने आता लक्ष्मीनिवासचे दोन भाग केलेले आहेत. याच्यामध्ये सिंचना आणि संतोष प्रचंड खुश असतात. इकडे आजीला निलांबरीने जाऊन झालेलं सगळं सांगितलेलं आहे. आजी आता जोरजोरात ओरडून रेणुकाला आणि भावनाला फैलावर घेते आहे.